नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, बऱ्याच लोकांना अमावस्या पौर्णिमेला त्रास होतो. बऱ्याच लोकांना अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होतो, तर तो का होतो आणि त्याचा उपाय. चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर होतो. जळ हे मनाचे कारक आहे, चंद्र हे मनाचे कारक आहे. अशा वेळेस आपली मनस्थिती खराब होते, म्हणजेच आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. एक स्प्रे बॉटल घ्यायची आहे, त्यामध्ये साधं पाणी टाकायचं, गंगाजल, गोमूत्र, कापूर टाकायचं आहे आणि ते पाणी नेहमी अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या मुख्य दरवाजाजवळ, उंबऱ्याजवळ, घरातील चार कोपऱ्यांमध्ये, आपल्या परिसरामध्ये, खिडकीच्या पडद्यावरती, टॉयलेट बाथरूममध्ये स्प्रे करायचा आहे. करून बघा, खूप चांगला फरक फरक अमावस्या आणि पौर्णिमेला मन बेचैन होतं. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.